Ratnagiri जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील इसवली गुरववाडी गावचे सुपुत्र आणि मुंबईतील दादरचे शिवसेना शाखा क्रमांक एकशे ब्याण्णवचे शाखा संघटक समीर कृष्णा गुरव यांना शिर्डी येथे प्रतिष्ठेचा महाराष्ट्र साई जीवनगौरव समाजभूषण पुरस्कार दोन हजार सव्वीस प्रदान करून गौरविण्यात आले. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल राष्ट्रीय स्तरावर ही दखल घेण्यात आली आहे. शिर्डी येथील ओम साई विकास प्रतिष्ठान आणि B B C film production Maharashtra राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने या भव्य पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. समीर गुरव हे अखिल गुरव समाज संघटना महाराष्ट्र राज्याचे मुंबई अध्यक्ष म्हणूनही जबाबदारी सांभाळत असून समाजाच्या एकत्रीकरणासाठी ते नेहमीच अग्रेसर असतात. समीर गुरव यांनी कोरोनाच्या अत्यंत कठीण काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून रुग्णांना आरोग्य सेवा पुरवली. इतकेच नव्हे तर त्यांनी अनेक ठिकाणी स्वखर्चाने भव्य आरोग्य शिबिरे आयोजित करून गरजू रुग्णांना मदतीचा हात दिला. आपल्या राजकीय पदाचा उपयोग करत त्यांनी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून विविध ठिकाणी सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांना तसेच क्रीडा क्षेत्राला विकास निधी उपलब्ध करून देण्यात मोलाची भूमिका बजावली आहे. शिर्डीच्या पवित्र भूमीत मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि मानपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यांच्या या यशामुळे लांजा आणि दादर परिसर आणि संपूर्ण गुरव समाजाची मान उंचावली आहे. या पुरस्काराबद्दल त्यांचे राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन केले आहे. मुंबईमध्ये सामाजिक, राजकीय प्रवासाबरोबरच आपला स्वतःचा व्यवसाय देखील ते सांभाळत आहेत. Bureau report, Samarth News, Mumbai.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.